मला सतत वाईट कमेंट करणाऱ्या छम्मक छल्लोला रिप्लाय. का गं छम्मक छल्लो, करमत नाही का ग माय माझ्याशिवाय? आणि मला कमेंट येऊन घाण कमेंट टाकायशिवाय. काय जाने मन बाबू, लय आवडलोय काय की बाबा तुला मी. बट I am married ना. होय ग छम्मक छल्लो, होय ग, हाय ग छम्मक छल्लो, असे शब्द वापरायला लावायलेस डुकरे तू ना. लांबक्या तोंडाची चुचुंद्री चिचुंद्री, डोळ्यात तुझ्या पुचुक पुचुक चटणीच टाकून देईल. काय ग, कशामुळं येऊन कमेंट करते काय पण? खायला देतीस मला? होय ग, होय जाने मन, किधर कमेंट करती, क्या करती? तुझ्या डोसक्या में काही कळत आहे का नाही? तेरा वो मेंदू फिंदू गुडघ्या में गया क्या ऐसा? डोळे काढ के ऐसा गोट्या खेळेल मी गोट्या. छम्मक छल्लो चिचुंद्री, पुचुक पुचुक डोळ्यात चटणी टाकेल तुझ्या हातात. काय ते अं, देवानं काय तुला ते अं, शिकलेली सावरलेली कशामुळं बनवलं असेल? तुझ्या आई वडिलांनी ते तुला शाळा तर शिकवलं, याचा त्यांना देखील पश्चाताप होत असेल तुझ्या अशा लेखणीतून. तुझ्या नावाचे ते कमेंटचे स्क्रीनशॉट काढून असे टाकेल हा मी, पोस्ट करेल डायरेक्ट, असं दाखवेल स्क्रीनशॉट करू करून, ही बाई बघा कसं काय बोलते म्हणून. जेवण नरड्याखाली जात नाही का मला वाईट बोलल्याशिवाय? होय ग माझी जाने मन बाबू, तुझ्या तोंडात पुचुक पुचुक चटणीच टाकेल. जास्त नखरेत करत जाऊ नको. मला घाण बनवायलेत लोक, मला पण घाण बनवायलेत. हा या अं, स्वार्थी दुनियेत ना काही लोक खूप चांगले आहेत. आता कालचीच गोष्ट, अं, उस्मानाबादला येत होतो मी, म्हणजे धाराशिवला, <clears throat> आणि त्याच्या पलीकडे एक दीड किलो एक दीड दीड दोन किलोमीटर अंतरावरती माझी गाडी बंद पडली. आणि मला लक्षातच नाही की त्यातलं पेट्रोल संपत आलेलं आणि मी पेट्रोल टाकला नव्हता, पेट्रोल संपला. आणि मग त्याच वेळेस एक बाईक येत होती, त्याला अं, भैयाला मी हात केलं, भैया थांबावं म्हटलं, थांबलं. मग मी म्हटलं, भैया पेट्रोल पंपपर्यंत सोडताय काय? त्याने म्हटलं, सोडतचं काय नाही आहे म्हटला, मला दुसऱ्याच दिशेनं जायचं आहे, तर तुम्ही काय करा, बाटली द्या म्हटलं आणि मी पेट्रोल देतो तिथपर्यंत जाण्या इतकं. त्यांनी जवळजवळ अर्ध्या लिटरच्या जवळ पेट्रोल दिलं. आम्ही म्हटलं, बास बास, एवढं कशाला लागणार मला, इथं तर पंप आहे म्हटलं. त्यांनी म्हटलं, बरं घ्या म्हटलं. आणि मी म्हटलं thank you, काय राव खरंच लई मदत केली. तर मग बोलला, अरे दादा म्हटला, अं, किंवा भैया म्हटला, दादा नाही भैया म्हटला, भैया म्हटला, अरे मदत करू आपण, यात काय एवढं मोठं काम केलेलं नाही म्हटला. एकमेकांच्या अशा मदतीला आलो म्हणजे खूप ते देव बघतोय म्हटला. आता इथून गाडी तुम्ही कधी ढकलत नेणार म्हटला ते दोन किलोमीटर. असे आहेत लोक. आणि काही अशा ह्या चिचुंद्र्या बाया, लांबक्या तोंडाची सडकी नासकी कांदी बटाटी वांगी होगराळी छम्मक छल्ल माय बाबू. कमेंट जरा विचार करून चांगल्या चांगल्या नीट व्यवस्थित करत जा. तुला काही करमत नाही काय की माझे व्हिडिओ पण बघितल्याशिवाय? पुचक पुचक बोटांना कटच करून टाकेल तुझ्या. व्यवस्थित करायचं कमेंट. बघायचं असेल तर बघायचं, नाहीतर सरळ सरळ स्किप करून टाकायचं, नाहीतर मोबाईल तुझा फोडून टाकायचा. छम्मक छल्लो. पुढच्या वेळेस नो नो, नाहीतर पुचूक पुचूक डोकंच फोडून टाकेल. अरे बापरा, काचच फोडला होता की मी माझ्याच मोबाईलवर टाकला बाबा मी दगड तुझ्यामुळं. आणि मी माझ्या घरात किंवा माणसासमोर माझ्या घरातल्या असे व्हिडिओ बनवू शकत नाही. आता कामाला आलो आहे मी, मग ते काम थोडंसं आम्हाला ब्रेक भेटला आहे, तर इकडं आलो मी झाडाकडं थोडंसं मस्तपैकी. इकडं मागं शर्ट वगैरे चारायले तिकडे. आणि मग त्यांना म्हटलं ते आम्ही जिथं कामाला आलो आहे का ते त्याच मालकाचे शर्ट वगैरे आहे ते. मग त्यांनी म्हटलं त्यांना पाणी द्या देऊन या म्हटलं होतं, पाणी द्यायला आलो मी. मग पाण्याची बाटली वगैरे त्यांना दिलं आणि येऊन थोडासा फास्टमध्ये व्हिडिओ काढला. आता इथून मला जायचं आहे परत कामावरती आणखीन, थोडंसं लांब आहे त्या तिकडे असं, तर तिकडं आणखीन मला जायचं आहे. आणि चला मग सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा भावांनो. काय मिळतंय हो अशा बाईंना अशा घाण कमेंट करून? एक बाई आहे ना ती पुचूक पुचूक व्यवस्थित राहावं ना ती, तिच्या मर्यादेत, तिच्या कंट्रोलमध्ये. <laughs> बिंडोकच आहे ती एक, खरंच सतत काय पण कमेंट टाकते. छम्मक छल्लो बाबू. आता परत जर परत अशी कमेंट करू नको ना बाबू, नाहीतर पुचूक पुचूक कानाखालीच देईल. <laughs> चला बाबा, मला काम कामावर आलोय ना, असं व्हिडिओ काढत बसलो माणूस मला पैसेच द्यायचा नाही, फुकट काम करून घ्यायचं. मग असं मी फुकट कसा करेल बरं, पुचूक पुचूक पैसे घेईलच मी. <laughs> चला बाय बाय बाय. आणि चमक छल्ला बाय <laughs> बाबू.